आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. जवळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी भरवलेल्या बाजारातून दीपक आबांनी खरेदी केली भाजी. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी. विद्यार्थ्यांच्या संवादानं अनेकांचं लक्ष घेतले वेधून. विद्यार्थ्यांचे व शाळेचे दीपक आबांनी केलं कौतुक. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या, भेळ घ्या भेळ, मावशी बोर घेऊन जा, अशा चिमुकल्यांच्या संवादानं जवळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा आवार म्हणजेच चावडी कट्टाजवळील परिसर गजबजून गेले होते. यामध्ये या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि त्यांच्या केलेल्या कार्याला चालना मिळावी, त्यांच्यावरती कौतुकाची थाप पडावी म्हणून शिवसेना नेते माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या आनंदी बाजाराला भेट देऊन पालेभाज्या खरेदी केल्या आणि शेतकरी पुत्र विद्यार्थ्यांना शुभेच्छाही दिल्या. यांसह शाळेचं कौतुक केले. जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा जवळा शाळेतील मुलांचा आनंदी बाजार भरवण्यात आला होता. या आनंदी बाजारामध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या आनंदी बाजारात विविध प्रकारच्या रानभाज्या विक्रीसाठी ठेवल्या होत्या. वस्तूंचा विद्यार्थ्यांनी स्टॉल देखील लावले होते. या आनंदी बाजाराचा हेतू एकच की विद्यार्थ्यांचे सामान्य ज्ञान वाढवणे, विद्यार्थ्यांना नफा तोटाचं ज्ञान होणं, खरेदी विक्री संवाद कौशल्य वाढवणे, गणितीय आकडेमोड समजणे, मुलांची बुद्धिमत्ता वाढवणे हा एकमेव उद्देश आनंदी बाजाराचा असतो, असंही शिक्षक सांगतात. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या, भेळ घ्या भेळ, मावशी बोर घेऊन जा, अशा चिमुकल्यांच्या संवादानं जवळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा आवार म्हणजेच चावडी कट्ट्याजवळ गजबजून गेलं होतं. यावेळी गावातील नागरिकांनी भाजी खरेदी करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते.